Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शेतीच्या वादामधनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली याचा राग मनामध्ये धरून 9 सप्टेंबर रोजी दुपारच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील कणगर इथे एका दलित कुटुंबावरती प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. या घटनेमध्ये 4 महिलांसह 2 पुरुष गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राहुरी तालुक्यातील कणगर इथे जुन्या शेत जमिनीच्या वादामधनं आरोपी संपत उर्फ विकास हरिभाऊ गोसावी हा लाहुंडे कुटुंबावरती अन्याय अत्याचार करत होता. 8 सप्टेंबर रोजी लाहुंडे यांच्या फिर्यादीवरनं संपत उर्फ विकास गोसावी याच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि त्याचा राग मनामध्ये धरून आरोपी संपत उर्फ विकास गोसावी याच्यासह इतर आरोपींनी मिळून 9 सप्टेंबर रोजी दुपारी 4च्या दरम्यान लाहुंडे या दलित कुटुंबावरती सशस्त्र असा प्राणघातक हल्ला केला. यावेळी आरोपींनी घरामध्ये घुसून लाहुंडे कुटुंबामधील महिलांशी झटापट केली. त्या महिलांवरती धारदार शस्त्रानं वार केले. तसेच पुरुषांना लोखंडी गज, लाकडी दांड्यानं बेदम मारहाण केली. तसेच आरोपींनी महिलांच्या अंगावरील दागिने जबरदस्तीनं ओरबडून काढून घेतलेत. या घटनेमध्ये 4 महिला गंभीर जखमी तर 2 पुरुष किरकोळ जखमी झाले आहेत. महिलांचा आरडाओरडा ऐकून घटनास्थळी गावामधील लोक जमा झाली. त्यावेळी तिथून त्या टोळक्यानं पळ काढलाय. या घटनेनंतर जखमींना राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. घटनेनंतर सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधने तसेच जिल्हा अध्यक्ष नंदुभाऊ शिंदे, वंचितचे जिल्हा प्रवक्ते निलेश जगधने, ज्ञानेश्वर जगधने आदींसह पीडित कुटुंबाच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात मोठी गर्दी केली होती. आरोपी संपत उर्फ विकास हरिभाऊ गोसावी तसेच गणपत हरिभाऊ गोसावी, अशोक उर्फ ढवळ्या रघुनाथ माळी तसेच गोविंद उर्फ गोंद्या, सुदाम उर्फ सुद्या आणि नादऱ्या या 6 जणांवरती प्राणघातक हल्ला आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे हे करतायत. दरम्यान या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. गुन्हेगारी जगतानं पुन्हा एकदा डोकं वर काढलंय अशी चर्चा सुरू झाली आहे. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन आरोपींना तात्काळ अटक करावी, आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होऊन त्या दृष्टीनं तपास करावा आणि पीडित कुटुंबाला लवकर न्याय द्यावा अशी मागणी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
कसं आमच्या घरी.
विकास गोसाईंनी आज आमच्या घरी येऊन हल्ला केला किंवा तो असा म्हणाला, तुमची इज्जत लुटन, तुम्हाला मारून टाकीन. त्यामुळे त्यांनी आमच्यावर अत्याचारपणा केला.
आणि त्याने केलंच ते. त्यांनी केलंच ते.
ते करून दाखवलं दोघे गावांना.
जावाला
जम्पर फाळले.
जम्पर फाडले, आमच्या छातीवर बसला, जम्पर फाडले, छात्या दाबल्या त्यांनी आणि वार केले आम्हाला.
हा. हा.
वार कशाने केले?
वार ते याचे काय ते नाही न्हायचं काय असतं वास्तारा, वास्तारेनी.
ते सुरी ते वस्तारे वस्तारे वस्तारे.
त्याच्याकडं मोठ हे होता, गज होता मोठा. चार जण आलते ते.
काही कोयते.
आम्हाला एवढ्यांना पण आणलं, आम्हाला दोघीला घरात घुसून आणलंय त्यांनी. त्यांनी डायरेक्ट आमच्या घरात आला, वाटेवर आम्ही खाली आलो, आमची साडीवर केली त्यांनी, झंपरच वडले आणि.
हा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.